अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे मुलींची फसवणूक करणाऱ्या चंद्रकांत पाटलांचं करायचं काय? अरे मुलींची फसवणूक करणाऱ्या चंद्रकांत पाटलांचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे तिघाडी सरकारचा घोळ, अरे तिघाडी सरकारचा घोळ.
या चंद्रकांत पाटलांनी फेब्रुवारीमध्ये सांगितलं, इथून पुढे एमबीबीएस, इंजिनिअरिंग, आता अकरावीच्या पुढचे जेवढ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत यांना एकही रुपयाची फी भरावी लागणार नाही. त्याच्यामुळं पुण्यातल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या मनामध्ये या ठिकाणी वेगळ्या प्रकारचा उत्साह निर्माण झाला. त्यांना वाटलं राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री devendra fadnavis आंचे राईट हँड सांगतायत की बाबा इथून पुढे अकरावीच्या पुढे कुठल्याच विद्यार्थ्याला सॉरी विद्यार्थिनीला या ठिकाणी शिक्षणासाठी एक रुपया पण फी भरावी लागणार नाही. आणि त्याच्यामुळे मागचे तीन चार महिने ते वेगळं वातावरण होतं. काहींनी चंद्रकांत पाटलांच्या फसव्या गोष्टीला या ठिकाणी फसवून भाजपच्या कमळाला, अजितदादांच्या घड्याळाला आणि eknath shindeच्या धनुष्यबाणाला मतदान केलं. आता निवडणूक संपली, मतदारांनी या चंद्रकांत पाटलांच्या सगळ्यांना या ठिकाणी गुडघ्यावर आणलं आणि आज चंद्रकांत पाटलांनी या संदर्भामध्ये युटर्न घेतलेला आहे. ज्या चंद्रकांत पाटलांनी एक जून पासून या राज्यातल्या कुठल्याही विद्यार्थिनीला कुठेही फी भरावी लागणार नाही अशा प्रकारची फसवी घोषणा केली, ते chandrakant patil आता या गोष्टीपासून दूर आहेत. आजची परिस्थिती अशी आहे की पुण्यातल्या सगळ्या जे काय कॉलेजेसमध्ये किंवा एकूण युनिव्हर्सिटीमध्ये कुठेही या संदर्भामध्ये आमच्या विद्यार्थिनींना मदत होताना दिसत नाहीये. त्याच्यामुळं सगळ्याच वर्गातल्या ज्या मुली आहेत, ज्या एकूणच या ठिकाणी उच्चभ्रू सोसायटीतल्या असतील किंवा या ठिकाणी मध्यमवर्गीय असतील किंवा झोपडपट्टीतल्या असतील, यांना मात्र या चंद्रकांत पाटलांच्या गोष्टीमुळे आज त्रास होतोय. त्याचं कारण आहे की पालकांनी फी भरली जाणार आहे किंवा फी माफ होणार आहे म्हणून आपली सेव्हिंग संपवली आणि सेव्हिंग संपल्यानंतर आता जून मध्ये त्या विद्यार्थिनींना त्या कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटीकडून फी मागितली जाते. एक हाताने ही लोकशाहीची थट्टा आहे, एक प्रकारे ही आमच्या पुणेकरांची, महाराष्ट्रातल्या नागरिकांची थट्टा आहे. आणि म्हणून या चंद्रकांत पाटलांनी राजीनामा द्यावा. या चंद्रकांत पाटलांनी, या फसव्या चंद्रकांत पाटलांनी महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांची माफी मागावी याकरता आपण आंदोलन आयोजित केलेलं आहे. हे सरकार निश्चित त्यांच्या एकूणच आताच्या आतापर्यंतच्या कांडामुळं किंवा चुकीच्या कामांमुळे निश्चित पडणार आहे. पण जाता जाता त्यांनी सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्याला डाग लावण्याचं कामकाज केलंय आणि म्हणून या चंद्रकांत पाटलांचा मी तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो. या चंद्रकांत पाटलांनी राजीनामा द्यावा म्हणून इथून पुढे पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येतील. चंद्रकांत पाटलांचा राजीनामा कोथरूडमध्ये पण जाऊन मागणार आहोत. या चंद्रकांत पाटलांनी बाप दाखवण्याचा श्राद्ध काल अशा प्रकारची आठवण त्यांना करून देणार आहोत. chandrakant patil, एक तर नका या सगळ्या मुलींच्या फी माफ करा, तुम्ही दिलेला शब्द पाळा, नाही तर खुर्ची खाली करा. अशा प्रकारचं आंदोलन हे या बालगंधर्व चौकात अर्थात झाशीच्या राणीच्या पुतळ्यापासून चंद्रकांत पाटलांच्या कोथरूडच्या विधानसभा मतदारसंघापर्यंत आणि मंत्रालयापर्यंत जाऊन नक्की पोहोचेल अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने देतो. या चंद्रकांत पाटलांचा पुन्हा एकदा म्हणजे या बालिश स्टेटमेंट करणाऱ्या चंद्रकांत पाटलांचा, या फसव्या चंद्रकांत पाटलांचा मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध तथा धिक्कार व्यक्त करतो या ठिकाणी.